बीडच्या गेवराई तालुक्यातील चकलंबा गावच्या शिवारात 4 महिला खुरपणीच्या कामासाठी गेल्या होत्या. चारही महिला शेतात खुरपणी करण्यात व्यस्त होत्या. याच दरम्यान पुढं आपल्यासोबत अचानक असं घडणारे याची पुसटशी कल्पनाही कोणाला नव्हती. डोक्यावर ऊन असताना पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. विजया राधाकिसन खेडकर वय वर्ष 45, शालन शेषराव नजन वय वर्ष 55 तसेच लंकाबाई हरिभाऊ नजन वय वर्ष 42 अशी मृत महिलांची नावं असून घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या महिला शेतात खुरपणीच्या कामाला गेल्या होत्या. सायंकाळ झाली होती. हातातील कामं आटोपून महिला घरी जाणार होत्या. मात्र अचानक पावसाला सुरुवात झाली. पावसापासून बचाव करण्यासाठी सुरक्षित स्थळी जाण्याआधीच विजेने गाठलं. शिवारातच वीज कोसळली. यात 3 महिला जागीच ठार झाल्या आहेत, तर एक महिला गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.